श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे कार्तिक अमावस्या. कार्तिक अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण की या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते. कार्तिक अमावस्या ही लक्ष्मी पूजनासाठी एक शुभ दिवस आहे. या दिवशी केलेल्या पूजेमुळे घरात धन समृद्धी नांदते. तसेच बघा, आपल्या घरातील सततच्या येणाऱ्या अडचणी, आपल्या मुलांमध्ये असणारे काही समजा समस्या, बघा मुलं कधी कधी अभ्यास करत नाहीत, खूप हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, यासारख्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला आज संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. मग ती कोणती वस्तू आहे हेच जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता अमावस्या ही तिथी बघा भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा करण्यासाठी देखील असते. तसेच पूर्वजांना देखील ही तिथी जी आहे ती समर्पित असते. मग आता प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्षाचा शेवटचा दिवस असलेली अमावस्या ही पितरांना समर्पित असते. मग आपल्या शास्त्रानुसार कार्तिक अमावस्या धन, समृद्धी आणि पितरांच्या तृप्तीसाठी विशेष आहे. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 15व्या तिथीला ही अमावस्या येते. आता कार्तिक अमावस्या या दिवशी खास उपाय केल्यास आपल्या घरातील नक्कीच नकारात्मकता, दारिद्र्य दूर होईल. आता आपल्याला बघा काय करायचं आहे, तर संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत, आपण त्याबद्दलच पाहणार आहोत. तर यासाठी आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या जी आहेत तर त्या लागणार आहेत. तर त्या 5 भीमसेनी कापराच्या वड्या, मग कापूर जाळायचं भांडं असेल तर तुम्ही ते कापूर जाळायचं भांडं घेतलं तरी देखील चालेल, नसेल तर तुम्ही एक अर्धी प्लेट, वाटी किंवा मग मोठी मातीची पंती घेतली तरी देखील चालेल. त्यामध्ये अखंड अक्षदा अगोदर ठेवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या 5 किंवा 7 भीमसेनी कापराच्या वड्या आपल्याला तुपामध्ये भिजवून त्या तांदळावरती ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर अखंड फुलांच्या जी लवंगा असतात त्या 5 घ्यायच्या आहेत, हिरवी वेलची 2 घ्यायची आहे आणि आपल्याला हे जे आहे ते प्रज्वलित करून घ्यायचं आहे. पण जर तुमच्या घरामध्ये सततचा आजारपण असेल, मुलांचा अभ्यासात लक्ष नसेल लागत, मुलं देखील सतत आजारी पडत असतील, खूप चिडचिडपणा करत असतील, ऐकत नसतील, तर त्यांच्यावरून आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी उतरून घ्यायची आहे आणि या कापरावरती टाकायची आहे आणि हा कापूर जो आहे तो पूर्ण घरभर आपल्याला फिरवायचा आहे.
आणि हा कापूर फिरवत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे, तो म्हणजे बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. तसेच आज अमावस्या आहे आणि आपण अमावस्या आणि पौर्णिमेला देखील बघा कर्पूर होम करू शकतो. यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ हा पाण्याचा असावा आणि दुसऱ्या कोणत्याही पूजेमध्ये वापरलेला घेऊ नका. तो नारळाची जी शेंडी आहे ती देवाकडे करायची आणि त्या नारळावरती आपल्याला बघा अगदी 2 कापराच्या वड्या ठेवलं तरी देखील चालेल आणि त्या नारळावरतीच आपल्याला पेटवून घ्यायचे आहेत. आणि ह्या वड्या आपण लावून घेतल्यानंतर कापराच्या पूर्ण घरभर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत हे नारळ घेऊन फिरायचं आहे. त्या 2 कापराच्या वड्या संपत आल्या की दुसरी कापराची वडी ठेवायची. पूर्ण घरभर आपल्याला हा कर्पूर होमचा नारळ घेऊन फिरायचा आहे. कापराची वडी संपली दुसरी ठेवा, 5 वड्या लागू द्या, 7 वड्या लागू द्या, 10 वड्या लागू द्या, काही हरकत नाही. हा कर्पूर होम केल्याने घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती ही दूर होते. अगदी बघा प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला आपण हा कर्पूर होम जो आहे तो करू शकतो. आणि आता हे जे नारळ आपण कर्पूर होमसाठी वापरलेलं आहे, आता आज अमावस्याला वापरलंय तर ते लगेच कुठे फेकून द्यायची गरज नाही, ते नारळ तसंच राहू द्या. परत पुढच्या तुम्ही अमावस्याला हेच नारळ वापर करू शकतात, पौर्णिमेला करू शकतात. पण हे नारळ फोडल्यानंतर समजा कधी फोडून खाऊ नका आणि परत समजा वापरून नारळाला जर तडा गेला तर वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या, कारण की त्या नारळामध्ये नकारात्मकता शोषून घेतलेली असते, त्यामुळे ते नारळ खाण्याच्या उपयोगामध्ये आणू नका. तर अशा प्रकारे आज संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ह्या महत्त्वाच्या वस्तू देखील जाळायच्या आहेत आणि हा कर्पूर होम देखील करायचा आहे. बघा ह्या दोन जर तुम्ही उपाय केले तर घरातील नकारात्मकता कायमची दूर होईल, दारिद्र्य, सततच्या येणाऱ्या अडचणी, मग त्या आर्थिक अडचणी असतील, ह्या सर्व समस्या दूर होतील आणि घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करेल असे हे प्रभावशाली उपाय आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.